नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक झाड, प्रत्येक वनस्पती आणि प्रत्येक देवतेच्या मागे एखादं ना एखादं गूढ रहस्य आणि धार्मिक महत्त्व दडलेले असतं. अशीच एक पवित्र वनस्पती म्हणजे तुळशी माता. तुळशीला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे आणि तिची पूजा प्रत्येक घरात अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने केली जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, तुळशी मातेजवळ शिवलिंग ठेवणं किंवा त्यांची पूजा एकत्र करणं अशुभ का मानलं जातं? यामागे काही pauranik katha आहे का की धार्मिक कारण? आज आपण जाणून घेणार आहोत याच रहस्याबद्दल की शेवटी तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवणं का टाळावं लागतं? असं सांगितलं जातं की या नियमामागे एक अशी कथा दडलेली आहे जी केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्वाची नाही, तर त्यात धर्म, भक्ती आणि मर्यादा या तिन्हींचा सुंदर संदेश दडलेला आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला मिळेल नवी माहिती आणि एक आध्यात्मिक प्रेरणा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये जय तुळस माता आणि हर हर महादेव लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग विना वेळ घालवता सुरू करूया. तुळशीच्या जवळ शिवलिंग का ठेवू नये? संध्याकाळची वेळ होती. गावातल्या एका जुन्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीच्या चौऱ्याचा दिवा टिमटिमत होता. पंडितजी हात जोडून तुळशी मातेला आरती गात होते आणि त्यांच्या पत्नी बाजूलाच उभे राहून प्रार्थनेत तल्लीन झाली होती. कापुराचा हलका सुगंध वातावरणात दरवळत होता आणि त्या अंगणात एक वेगळीच पवित्रता आणि शांतता पसरलेली होती. दररोजप्रमाणे आजही पती पत्नी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी तुळशीची पूजा करत होते, ज्यामुळे त्यांच्या घरात एक दिव्य शांतीचा अनुभव होत होता. आरती संपल्यावर पत्नीने हलकीच घंटी वाजवली आणि आरतीची थाळी पंडितजींकडे दिली. ते प्रसादासाठी हात पुढे करणार इतक्यात पत्नी उत्साहाने म्हणाली, सांगा ना, आज मंदिरातून येताना महंतजींनी मला एक छोटंसं शिवलिंग प्रसाद स्वरूपात दिलं आहे. मी विचार करतेय की हे इथंच तुळशी मातेजवळ चौऱ्यावर ठेवूया. आपल्या अंगणात तुळशी माता आणि भोलेनाथ दोघेही असतील तर किती शुभ होईल ना? हे ऐकून पंडितजी चकित झाले. त्यांनी आरतीचा दिवा हळूच जमिनीवर ठेवला आणि थोडे चिंताग्रस्त होत म्हणाले, तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवणं मला योग्य वाटत नाही. मी कुठेतरी ऐकलंय की तुळशीच्या समीप शिवलिंग ठेवू नये.
पत्नी आश्चर्याने म्हणाली, "का बरं? तुळशी आणि शिव दोघेही तर पूजनीय आहेत. दोघे एकत्र असतील तर भक्ती आणखी वाढेल ना? यात काय चुकीचं असू शकतं?" पंडितजी थोडं भुवया उंचावत आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाले, "खरं सांगायचं तर मला पूर्ण कारण आठवत नाही, पण शास्त्रांमध्ये या विषयावर काहीतरी नक्की सांगितलं आहे. कदाचित एखादी pauranik katha आहे जी सांगते की तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवू नये. माझ्या गुरुजींनी याविषयी एकदा उल्लेख केला होता." पत्नीने कुतूहलाने विचारलं, "मग ती कथा सांगा ना, मलाही जाणून घ्यायचं आहे की असं का म्हणतात." पंडितजी हसले आणि म्हणाले, "हो, सांगतो, पण सध्या मला पूर्ण आठवत नाही. थोडा वेळ विचार करू दे. तोपर्यंत शिवलिंगाला तुळशीच्या चौऱ्यापासून थोडं दूर ठेवणं चांगलं राहील." पत्नीने थोड्या नाराज स्वरात म्हटलं, "महंतजींनी प्रसादात दिला आहे, ते वेगळं कसं ठेवू? मला असंच योग्य वाटतं की शिवलिंग तुळस मातांच्या चरणीच ठेवावं. तोवर तुम्ही कथा आठवा, तोपर्यंत भगवान शंकर इथेच विराजमान राहिले तर काही अनर्थ होणार नाही. सर्व देवतांमध्ये वैरभाव नसतोच, मग आपल्यालाही घाबरायचं कारण नाही." पत्नीच्या बोलण्यात श्रद्धा होती, पण पंडितजींच्या मनात अजूनही थोडा संशय होता. काही क्षण विचार करून त्यांनी खोल श्वास घेत म्हणाले, "ठीक आहे, तू म्हणतेस तर ठेव, पण लक्ष ठेवा." त्यांचा आवाज मंद झाला. स्वतःच असं का म्हणतायत याचं कारण ते स्वतःलाही स्पष्ट सांगू शकत नव्हते. तरीही त्यांच्या मनात हलकीशी चिंता होती. पत्नीने आनंदाने तुळशीच्या चौऱ्याजवळ जमिनीवर छोटंसं शिवलिंग स्थापित केलं. त्यांनी त्यावर चंदन आणि अक्षदा टाकल्या आणि तुळशीची काही पानं भक्तिभावाने अर्पण केली. पंडितजी दूर उभे राहून हे सगळं बघत होते. त्यांच्या हृदयात एक हलकीशी उदासी आणि बेचैनी निर्माण झाली होती, जी त्यांना स्वतःलाच समजत नव्हती. सूर्य मावळला होता. आकाशात अंधार पसरला होता. दोघे आत जाऊन रोजच्याच प्रमाणे स्वयंपाकाच्या कामात गुंतले. रात्रीचं भोजन झाल्यावर दोघेही नेहमीच्या नियमांप्रमाणे झोपायची तयारी करू लागले. पण पंडितजींच्या मनात पुन्हा पुन्हा तुळशीच्या जवळ ठेवलेलं ते शिवलिंग प्रश्न बनून उभं राहत होतं. थकव्यामुळे त्यांनी तो विचार बाजूला सारला आणि झोपण्याचा प्रयत्न केला. पत्नीही दिवसभराच्या कामानंतर झोपून गेली. रात्र अर्धी ओलांडली होती. आकाशात तारे लुकलुकत होते आणि सगळीकडे गंभीर शांतता होती. पंडितजी आणि त्यांची पत्नी खोल झोपेत होते. अचानक पत्नीची झोप एका अनोळखी आवाजाने तुटली. तिने कान देऊन ऐकलं. असं वाटतंय जणू काही अंगणात कोणी रडतंय.
हुंदक्याचा आवाज. सुरुवातीला तिला भ्रम वाटला, पण आवाज सतत येत राहिला. तिने घाबरून पंडितजींना हलकसं जागं केलं. ऐका ना, काही आवाज येतोय बाहेर. पंडितजी गाढ झोपेत होते, पण पत्नीच्या घाबरलेल्या आवाजाने चकित झाले. दोघे काही क्षण शांत पडून राहिले आणि आवाजाकडे लक्ष केंद्रित केलं. खरंच अंगणातून मंद स्वरात एखाद्या स्त्रीचा रडण्याचा आवाज येत होता. पंडितजींनी लगेच दिवा पेटवला आणि पत्नीला घेऊन बाहेर अंगणात आले. बाहेरचं दृश्य विचित्र होतं. हवा पूर्ण स्थिर होती, पण तरीही तुळशीचे पानं जोरात हलत होती, जणू काही तीव्र वारा वाहतोय. चौऱ्यावर ठेवलेलं छोटं शिवलिंग दिव्याच्या मंद प्रकाशात स्पष्ट दिसत होतं. रुदनाचा आवाज तिथूनच येत होता. पत्नी पंडितजींच्या मागे भीतीनं उभी राहिली. दोघे अंगणाच्या मध्यभागी आले. अचानक एक थंड वाऱ्याचा झोत उठला आणि दिव्याची ज्योत विझली. चारही बाजू काळोखात बुडल्या. पंडितजींनी हातांनी दिव्याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, पण तोवर ज्योत संपली. अंधारात पत्नीने पाहिलं, तुळशीच्या झाडाजवळ धूसर प्रकाशाचं एक फुलासारखं तेजोवलय प्रकट होऊ लागलं. त्या मध्यभागी जणू एखाद्या स्त्रीचं धूसर रूप आकार घेत होतं. काही क्षणातच ती स्त्रीप्राय आकृती स्पष्ट होऊ लागली. ती पांढऱ्या आभेने वेढलेली, लांबसडक केस खांद्यांवर पसरलेले आणि ती बिलकुल रडत होती. आता तिचे सिचकेही स्पष्ट ऐकू येत होते. पत्नीचा आवाज थरथरला. ती किंचाळ्याची झाली, पण आवाज निघाला नाही. तिने थरथरत्या हातानं पंडितजींचा खांदा धरला. पंडितजीही स्तब्ध झाले. अशा प्रकारचं दृश्य त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. धैर्य एकवटून पंडितजी पुढे गेले आणि कंप पावलेल्या आवाजात विचारलं, तू कोण आहेस? त्यांचा आवाज भीतीनं मंद झाला. उत्तरात फक्त रडण्याचा आवाज वाढला आणि करुण विलापात बदललं. पुन्हा एक थंड झोत आला आणि त्या धुसर आकृतीतून एक दुःखी फुसफुस ऐकू आली, माझा अनादर का केला? शब्द स्पष्ट नव्हते, पण पती पत्नीला इतकं ऐकू आलं की माझा अनादर झाला आहे. क्षणातच तो प्रकाश गायब झाला. तुळशीचं झाड पुन्हा स्थिर उभं होतं, जणू काही घडलंच नव्हतं. पण तुळशीची काही पानं जमिनीवर पडलेली होती आणि ती पूर्ण काळी पडलेली होती, जणू काही जळाली आहेत. पंडितजींनी एक पान उचललं.
ते खरंच काळं आणि कोरडं झालेलं होतं, तर बाकीचं झाड हिरवा टवटवीत होता. हे काही सामान्य नाही. पंडितजी गंभीर स्वरात म्हणाले, देवी तुळस रुष्ट झाले आहेत किंवा कदाचित आम्हाला इशारा देत आहेत. पत्नीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, हे सगळं माझ्याच चुकीमुळे झालं का? मी नकळत काही अनुचित तर नाही केलं? तिचा आवाज पश्चात्तापाने भरलेला होता. पंडितजींनी तिला समजावत म्हटलं, शांत रहा, घाबरू नको. हा अशुभ संकेत आपल्याला सावध करतो आहे. म्हणूनच यासाठी शास्त्रात सांगितलं आहे की तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवू नये. मला अधिक काळजी घ्यायला हवी होती, पण आता संयम बाळगूया. त्यांनी अंगणातल्या जलकलशातून पाणी घेतलं आणि शिवलिंग आणि तुळशीवर शिंपडलं, जणू काही शुद्धी करत होते. दोघांनीही हात जोडून तुळशी मातेला क्षमा मागितली आणि भगवान शंकराकडे प्रार्थना केली. पंडितजी मनोमन महादेव आणि तुळशीदेवीचं स्मरण करत शांत बसले. त्या रात्रीच्या शांततेत दोघंही काही वेळ अंगणात बसून राहिले. मनात असंख्य प्रश्न घोळत होते. थोड्या वेळाने पंडितजी म्हणाले, उद्या सकाळी मी शास्त्रात शोध घेईन किंवा गुरुजींकडून विचारून घेईन. नक्कीच या घटनेमागे एखादी pauranik katha दडलेली आहे. पत्नीने मान डोलावली. ते समजले होते की शास्त्रात दिलेले नियम विनाकारण नसतात. त्या घटनेने त्यांची उत्सुकता आणखी वाढली.
की शेवटी तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवण्यात असं काय दोष आहे, जो स्वतः तुळशी मातेनं अप्रसन्न होऊन त्यांना चेतावणी दिली? दोघं आत परतले, पण त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. पत्नी डोळे मिटताच तिला पुन्हा पुन्हा ती रडणारी स्त्री दिसत होती. ती घाबरून उठून बसायची. पंडितजी तिला समजावत राहिले आणि पहाट होण्याची वाट पाहू लागले. पहाट होताच पंडितजींनी मनाशी निश्चय केला, आज या रहस्याचा उलगडा करायचाच. सूर्योदयानंतर त्यांनी स्नान करून पूजा केली आणि ग्रंथालयातून धर्मग्रंथ शोधू लागले. पत्नीही शांतपणे जवळ उभी राहिली. पंडितजींनी शिवपुराण, पद्मपुराण आणि इतर ग्रंथ काढून पाहायला सुरुवात केली. काही वेळाने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळक दिसली. त्यांनी एका पानावर बोट ठेवलं आणि म्हणाले, मला ती कथा सापडली आहे. चल, तुला सांगतो पुराणांमध्ये याबद्दल काय वर्णन आलं आहे. ते ऐकल्यावर तुला स्वतःच समजेल की तुळशीच्या झाडाजवळ शिवलिंग का ठेवू नये. पत्नी जवळच आसनावर बसली. पंडितजींनी ग्रंथ मिटला आणि स्मृतीच्या आधाराने कथा सांगायला सुरुवात केली.
ही खूप जुनी पौराणिक कथा आहे. त्रेतायुगातील प्रसंग आहे. एका पराक्रमी असुर राजाचा उल्लेख येतो, जलंधर. म्हणतात जलंधराचा जन्म भगवान शंकरांच्या क्रोधातून झाला होता आणि तो जन्मतःच असामान्य शक्तीचा स्वामी होता. मोठा होऊन जलंधराने असुरांची विशाल सेना तयार केली आणि आपल्या सामर्थ्यावर स्वर्गलोकावरही आक्रमण करून देवांना पराभूत करू लागला. पत्नी तल्लीन होऊन ऐकत होती. पंडितजी पुढे म्हणाले, जलंधर इतका पराक्रमी होता की इंद्रासकट सर्व देवता त्याच्यापासून भयभीत होत. त्याने तिन्ही लोकात हाहाकार माजवला होता. कोणीही त्याला हरवू शकत नव्हतं, कारण त्याच्याकडे एक अद्भुत कवच होतं. ते म्हणजे त्याच्या पत्नी वृंदेच्या पतिव्रताचे पुण्य आणि भक्ती. वृंदा असुरकुळात जन्मलेली असली तरी ती अत्यंत सती, साध्वी आणि परमपावन नारी होती. ती भगवान विष्णूंची परमभक्त होती आणि आपल्या पती जलंधराप्रती पूर्ण निष्ठावान होती. वृंदेच्या तपस्ये आणि पतिव्रताच्या तेजाने जलंधराला कोणीही युद्धात हरवू शकत नव्हतं. तिच्या पुण्यबलामुळे जलंधराभोवती एक अभेद्य कवच निर्माण झालं होतं. जोवर वृंदा आपल्या पतीप्रती अढळ निष्ठेने बांधलेली आहे, तोवर जलंधराचा पराभव अशक्य. पत्नीने मध्येच विचारलं, मग देवतांनी जलंधराला हरवण्यासाठी काय केलं? काही उपाय सापडला का? पंडितजी मंद हसले. हो, शेवटी त्यांनी भगवान शंकरांची शरण घेतली. ते पुढे सांगू लागले, देवतांनी कैलासावर जाऊन भगवान शंकरांच्या चरणी नम्र प्रार्थना केली की त्या दैत्यापासून मुक्तता द्यावी. महादेव सर्वज्ञ आहेत. त्यांनी ओळखलं की जलंधराचा बळ त्याच्या बाहुबलात नाही, तर वृंदेच्या पतिव्रताच्या कवचात आहे. शंकर म्हणाले, जोवर वृंदा आपल्या पतीप्रती निखळ सत्वाने निष्ठावान आहे, तोवर जलंधराचा वध शक्य नाही. सर्वप्रथम त्या सत्वरूपी कवचाला भेदावं लागेल. हे ऐकून देवता चिंतेत पडल्या. त्यांना एखाद्या सती स्त्रीचा अनादर करायचा नव्हता, पण दुसरा मार्गही नव्हता. पत्नी धीराने ऐकत होती. मग पुढे काय झालं? तिनं विचारलं. पंडितजी गंभीर स्वरात म्हणाले, भगवान शंकर स्वतः छळ करणे योग्य मानत नव्हते, कारण ते धर्माचे रक्षक आहेत. म्हणून त्यांनी भगवान विष्णूंची मदत मागितली. श्रीहरींना मायावी रूप धारण करण्याचं कार्य सिद्ध करण्याचं सामर्थ्य आहे. सर्व देवतांनी मिळून निर्णय घेतला की भगवान विष्णू जलंधराचं रूप घेऊन वृंदेकडे जातील आणि तिच्या पतिव्रत धर्मात व्यत्यय आणतील, कारण त्या कवचाशिवाय जलंधराचा वध अशक्य. पत्नी थक्क झाली. विष्णू भगवानांनी असं केलं? तिला विश्वासच बसत नव्हता की विष्णू फसवणुकीचा मार्ग स्वीकारतील.
पंडितजी शांतपणे म्हणाले, धर्मरक्षणासाठी कधीकधी देवांनाही कठोर निर्णय घ्यावे लागतात. आता पुढे ऐक. कथा पुढे सुरू राहिली. योजनेप्रमाणे भगवान विष्णूंनी आपली माया निर्माण केली. तिकडे देवता आणि महादेवाचे गणांनी जलंधराला युद्धात गुंतवून ठेवलं. इकडे वृंदा आपल्या राजमहालातील उपवनात भगवान विष्णूंच्या प्रतिमेसमोर बसून पतीच्या कुशलतेसाठी प्रार्थना करत होती. तिने कठोर व्रत घेतलं होतं, जोवर जलंधर युद्धातून सुरक्षित परत येत नाही तोवर ती अन्न जल ग्रहण करणार नाही. हातात तुळशीची माळ घेऊन वृंदा श्रीहरींचं स्मरण करत होती आणि आपल्या पतीच्या विजयाची मनोभावे प्रार्थना करत होती. पंडितजींच्या आवाजात नाट्यमय चढउतार आला. खरं म्हणजे भगवान विष्णूंनीच जलंधराचं रूप धारण केलं होतं आणि आता ते त्याच वेशात वृंदेसमोर प्रकट झाले होते. दाराशी त्यांना अचानक पाहताच वृंदेच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू चमकले. ती लगेच आरती अर्धवट ठेवून उठली आणि आपल्या पतीच्या स्वागतासाठी धावत गेली. व्रत आणि पूजा सोडून ती झटकन पुढे गेली आणि समोर उभ्या असलेल्या पतीच्या चरणावर कोसळली.
पत्नीने कुतूहलाने विचारलं, वृंदा ओळखू शकली नाही का की ते विष्णू आहेत? पंडितजींनी शांतपणे मान हलवली. भगवान विष्णूंनी असं मायाजाल निर्माण केलं होतं की वृंदेला क्षणभरही संशय आला नाही. तिला पूर्ण खात्री होती की हेच तिचे पती जलंधर आहेत, जे युद्ध जिंकून वेळेआधी परत आले आहेत. पंडितजी कथा पुढे नेत म्हणाले, वृंदेने प्रेम आणि दिलासा यांनी पतीचे चरण स्पर्श केले आणि विचारलं, स्वामी, तुम्ही इतक्या लवकर परत आलात? युद्ध संपलं का? सगळं ठीक आहे ना? छलरूप धारण केलेल्या विष्णूंनी जलंधराच्या आवाजात तिच्या मस्तकावर हात ठेवत उत्तर दिलं, हो प्रिये, मी देवतांना पराभूत केला आहे, मी सुरक्षित आहे आणि तुझी आठवण येऊन युद्ध मध्येच सोडून आलो आहे. हे ऐकून वृंदा आनंदाने भरून गेली. तिने लगेच आपला उपवास तोडला, कारण तिचे पती तिच्यासमोर साक्षात उभे होते. ती पाणी आणण्यासाठी धावली आणि मग मोठ्या प्रेमाने पतीला आसनावर बसवून सेवा करू लागली. तिला अजिबात कल्पना नव्हती की तिच्याशी एक भीषण फसवणूक झाली आहे. पंडितजी समजावत म्हणाले, भगवान विष्णू आपले उद्दिष्ट साध्य करत होते. जसेच वृंदेने आपला व्रत भंग केला आणि पतीला हृदयाशी लावलं, तसेच तिचं तपोबल नष्ट झालं. तिच्या पतिव्रत धर्माचं दिव्य कवच तुटलं. दूर युद्धभूमीत त्याच क्षणी जलंधरावरून वृंदेच्या पुण्याचं रक्षण कवच हटलं. आता भगवान शिवांसाठी त्याला पराभूत करणं कठीण राहिलं नव्हतं. एका प्रहारात महादेवानी त्रिशूलाने जलंधराचा वध केला. दैत्यराज भूमीवर कोसळला. पंडितजींच्या पत्नीने दुःखाने श्वास घेतला. बिचारी वृंदा, तिला काहीच कळलं नाही आणि तिचं सगळं उद्ध्वस्त झालं. पंडितजींच्या डोळ्यातही करुणा होती. हो, ते म्हणाले, पतीच्या प्राणरक्षणासाठीच तर वृंदेने आपलं जीवन अर्पण केलं होतं, पण देवतांना विश्वाच्या रक्षणासाठी तिचं ते अतुल्य त्याग छिन्नभिन्न करावं लागलं.
पंडितजी पुढे सांगू लागले, भगवान विष्णू आपले उद्दिष्ट साध्य करून निघणार इतक्यात देवर्षी नारद तेथे प्रगट झाले. त्यांना सर्व घटना माहीत होत्या. ते पुढे आले आणि वृंदेला सत्य सांगायचं ठरवलं. पत्नीने उत्सुकतेने विचारलं, मग नारदजींनी काय सांगितलं? पंडितजींनी नारदजींच्या लहेजात म्हणाले, देवी वृंदा, ज्यांना तू आपला पती समजते आहेस ते खरे तर भगवान विष्णू आहेत. त्यांनी मायाजाल रचून तुझी परीक्षा घेतली आहे. दुर्दैवाने तुझं पातिव्रत्य भंग झालं आहे. याच क्षणी दैत्यराज जलंधर भगवान शिवांच्या हातून मरण पावला आहे. हे ऐकून वृंदा स्तब्ध झाली. काही क्षण ती काहीच बोलू शकली नाही. तिने विस्फारित नजरेने समोर उभ्या पतीकडे पाहिलं. त्या क्षणी विष्णूंना जाणवलं की आता सत्य लपवता येणार नाही. ते आपल्या मूळ रूपात प्रगट झाले. चार भुजा, श्रीवत्सचं चिन्ह, दिव्य शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेले श्रीहरी तिच्या समोर उभे होते. वृंदेच्या पायाखालची जमीन सरकली. पंडितजी म्हणाले, ज्यांना ती आराध्य मानून पूजा करत आली होती, त्याच ईश्वराने तिच्या जीवनाचा सर्वनाश केला होता. तिचा सुहाग संपला, तिचं तप नष्ट झालं. काही क्षणांपूर्वी जी वृंदा विष्णूचं नामस्मरण करत होती, तीच आता त्यांच्याकडे पाहून क्रोध आणि शोकाने थरथरू लागली. तिच्या अंतःकरणात दुःखाचं वादळ उठलं. पत्नीने गंभीर स्वरात विचारलं, मग वृंदेने काय केलं? काही बोलली का? पंडितजींनी खोल श्वास घेतला. हो, ते म्हणाले, त्या क्षणी वृंदेने विष्णूंना कठोर शाप दिला. असह्य वेदनेने भरलेली वृंदा रडत म्हणाली, मी तुला माझा आराध्य मानलं, तुझ्यावर अटळ विश्वास ठेवला, पण तू माझा विश्वासघात केलास. तू मायाजालाने माझं पातिव्रत्य भंग केलंस आणि माझ्या पतीचा वध करवलास. तुझं हृदय दगडासारखं कठोर आहे, म्हणून मी तुला शाप देते, तू दगड बनशील. पत्नीने हाताने आपलं तोंड झाकलं. वृंदेने भगवानांना शाप दिला? ती स्तब्ध झाली. पंडितजींनी मान हलवली. हो, तिच्या प्रत्येक शब्दात तिचं तुटलेलं हृदय बोलत होतं. भगवान विष्णूंनी शांततेने तो शाप स्वीकारला. त्या शापाच्या फलस्वरूपच विष्णूंचं एक रूप शालिग्राम शिला झालं. आजही वैष्णव भक्त शालिग्रामाची पूजा करतात. तो म्हणजे श्रीविष्णूंचं प्रतीक आणि वृंदेच्या शापाची स्मृती. पत्नीच्या डोळ्यात अश्रू दाटले. तिने विचारलं, मग वृंदेचं काय झालं? पंडितजी म्हणाले, शाप देऊन वृंदा बिलखून रडू लागली. तिचं जीवन उद्ध्वस्त झालं होतं. भगवान विष्णूंनाही पश्चात्ताप झाला. ते पुढे गेले आणि तिला सांत्वना देऊ लागले, पण वृंदेने हात वर करून त्यांना थांबवलं. ती म्हणाली, मला स्पर्श करू नका. तुम्ही माझं सर्व काही नष्ट केलं आहे. आता या जीवनात काहीच उरलं नाही. तुम्ही ज्यांच्या हातून माझ्या पतीचा अंत करवलात, त्या शिवांना मी कधी हृदयाने स्वीकारणार नाही. मी हे शरीर त्यागते, पण मी तुम्हाला एक वचन देते. मी पुन्हा पृथ्वीवर एका पवित्र वनस्पतीच्या रूपात जन्म घेईन आणि युगानुयुगे तुमच्या पूजेत समर्पित राहीन. पण माझ्या पानांचा स्पर्श त्या शिवांना कधीही होणार नाही, ज्यांनी माझा कुंकू हिरावलं.
हे ऐकून पंडितजींच्या अंगावर शहारे आले. त्यांच्या डोळ्यासमोर वृंदेचं ते संकल्प रूप साकार झालं. ती निशब्द होती, डोळ्यातून अश्रू वाहत होते. पंडितजी पुढे म्हणाले, हे बोलून वृंदेने आपले प्राण सोडले. काही कथांनुसार ती शोकाने चितेत उडी मारून सती झाली, तर काहीनुसार तिने योगाग्नीने देहत्याग केला. तिच्या देहातून तेज निर्माण झालं आणि ती एका पवित्र हिरव्या वनस्पतीत रूपांतरित झाली. ती होती तुळशी. त्या क्षणापासून वृंदा तुळसीदेवी म्हणून अमर झाली. पत्नीने श्रद्धेने हात जोडले आणि हळू आवाजात म्हणाली, "तुळशी माते की जय." आता तिला सगळं कळलं होतं. पंडितजी पुढे सांगू लागले, भगवान विष्णूंना त्यांच्या कृतीचा खोल पश्चात्ताप झाला. ते तुळशीसमोर आले आणि क्षमा मागितली. श्रीहरीने तुळशीला वर दिला, "देवी, तू माझी अखंड भक्त आहेस. आता तू साक्षात तुळशीच्या रूपात जगाच्या कल्याणासाठी पृथ्वीवर विराजमान होशील आणि तुझ्या सन्मानासाठी मी स्वतः तुला पत्नी म्हणून स्वीकारेन." त्यानंतर विष्णूंनी आपल्या शालिग्राम रूपात तुळशीशी विवाह केला. देवतांनी तो विवाह दिव्य उत्सवासारखा साजरा केला. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी आणि शालिग्रामाचा विवाह म्हणजेच वृंदेचा पुनर्जन्माचं प्रतीक आहे. त्या दिवसापासून तुळशी प्रत्येक घरात पूजनीय झाली. पत्नीने पुन्हा विचारलं, आणि तुळशीदेवीने शिवजींबद्दल म्हटलं होतं त्याचं काय झालं? पंडितजींनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, तुळशीदेवीने वचन दिलं होतं की तिच्या पानांचा स्पर्श शिवांना होणार नाही. भगवान विष्णूंनी आणि स्वतः भगवान शिवांनीही त्या वचनाचा सन्मान केला. त्यामुळेच आजपर्यंत शिवपूजेत तुळशीदल अर्पण केलं जात नाही आणि तुळशीच्या जवळ शिवलिंग ठेवत नाहीत. तुळशी पूर्णपणे विष्णूंना समर्पित आहे, तर शिवांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. ही परंपरा युगानुयुगे चालत आली आहे. कथा संपवून पंडितजी शांत झाले. त्यांनी डोळे मिटून हात जोडले, जणू काही त्या सत्याला नमन करत होते. पत्नीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने पतीच्या चरणांना स्पर्श करून म्हटलं, "आज माझे डोळे उघडले पंडितजी. मी किती मोठी चूक करणार होते. तुळशी मातेजवळ शिवलिंग ठेवून त्यांचा अनादर करत होते." पंडितजींनी तिला स्नेहाने उचललं आणि म्हणाले, "काही हरकत नाही. तुला माहीत नव्हतं. तुळशी मातेनं स्वतः संकेत देऊन आपल्याला जागं केलं. आता आपण ती चूक सुधारली आहे." या कथेतून आपण शिकलो की प्रत्येक धार्मिक नियमामागे एक गूढ कारण दडलेलं असतं. पत्नी लगेच अंगणात गेली. तुळशीच्या चौऱ्याजवळ ठेवलेलं शिवलिंग उचललं आणि आदराने ते घरातील पूजाघरात स्थापन केलं. त्यावर बेलपत्र अर्पण केलं, जे भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे. मग ती परत येऊन तुळशी मातेला जल अर्पण करून प्रणाम करू लागली, जणू काही आपल्या चुकीची क्षमा मागत होती. अचानक एक मंद सुगंधी वारा वाहू लागला आणि तुळशीची पानं अलगद हलली. त्याच क्षणी एक ताजी हिरवी पानकळी तुटून पत्नीच्या हातावर पडली.
पत्नीने ती पानकळी हातात घेतली, तिला कपाळाशी लावली आणि भावूक होऊन म्हणाली, स्वतः तुळशी मातेने मला आशीर्वाद दिला. पंडितजी स्मित हास्य करत म्हणाले, बघ देवी, तुळशी आपल्यावर प्रसन्न आहे. पुन्हा वातावरण किती शांत आणि पवित्र झालं आहे. पत्नीने आनंदाने मान हलवली. रात्रीच्या भयावह अनुभवानंतर तिच्या हृदयाचं ओझं उतरलं होतं. ती म्हणाली, ही कथा प्रत्येकाला सांगायला हवी, जेणेकरून कोणीही तुळशीजवळ शिवलिंग ठेवण्याची चूक करणार नाही. आजपर्यंत मीही हा नियम फक्त परंपरा समजत होते, पण यामागे इतकी मार्मिक आणि गूढ कथा आहे. पंडितजी म्हणाले, हो, मीही मंदिरातील प्रवचनात ही कथा सांगेन, जेणेकरून लोकांना कळेल की हा निषेध अंधश्रद्धा नाही, तर तुळशी मातेच्या भावनांचा सन्मान आहे. त्या दिवसानंतर पंडितजींच्या घरी तुळशी आणि शिवलिंग दोघांची पूजा होत राहिली, पण स्वतंत्र ठिकाणी. पत्नी रोज तुळशीला जल देई, परिक्रमा करी, विष्णू सहस्त्रनाम पठण करी आणि पंडितजी शिवलिंगावर बेलपत्र चढवून महामृत्युंजय मंत्र जपत. घरात पुन्हा शांतता आणि सुख नांदू लागलं. अशा प्रकारे त्या दोघांनी तुळशी शिवलिंगाशी निगडीत या पौराणिक कथेतून मिळालेली शिकवण आपल्या जीवनात उतरवली आणि गावभर ही कथा सांगून इतरांनाही जागृत केलं. ज्या रात्री तुळशीदेवीने रडून त्यांना चेतावलं होतं, तीच रात्र त्यांच्या आयुष्यातील वरदान ठरली. त्यांना एक महान धार्मिक सत्य समजलं आणि भविष्यात होऊ शकणाऱ्या अनिष्टापासून वाचवली गेली. शेवटी एका संध्याकाळी पत्नीने तुळशीच्या चौऱ्यासमोर दीप लावला आणि मनोमन प्रार्थना केली, हे तुळशी माता, जसं तुम्ही आम्हाला मार्ग दाखवला तसं सगळ्या भक्तांवर कृपा करा. आम्ही सदैव तुमचा सन्मान करू आणि तुमच्या मर्यादा पाळू. असं म्हणून तिने दीपक तुळशीच्या चौऱ्यावर ठेवलं. दीपकाची ज्योत एकदा उजळली आणि मग शांत स्थिर झाली.
मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि माहिती कशी वाटली नक्की सांगा. तसेच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू, जय तुळशी माता अवश्य लिहा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह, तोपर्यंत धन्यवाद.